यो हिर्री चल चल, काठी घे दोन मोठी. हिरी हिरी हिरी. माझे वाळात दिले, दोन बैल वाळात आणलंय धुवक. अगोदर असे जोत झाला ना का बैल धुवायचे माहिती आहे आम्ही.
तेवढे जरा काढ जरा, शंभरचे टाक.
चल चल, दर काय झालं सांग माका.
किती किती आलं?
काय दर काय आता वाढ दोनशे दहा हो.
किती आलं?
बांगडे सहा शंभर.
तो मोठे वरचे बारके
हे सर्व भारी आहे. आणि वय टाकले आता जावा जरा ते वाटो घालून कोलंबी घालून हे सुमत ना पाचशे पण चारशे.
याचे दोन टाक, दोन टाक याच्यात टाक. ते माझ्या औषध
आज गर्दी लयच हा.
माग झाला आता.
माग झाला
पाऊस लागणार, पावसात काय
झाला दोनशे रुपयाने वाटा होतो.
हा, ती उगाच सांगत राहा.
कोकण धरणार नाही तो. पाऊस लागणार, हा पाऊस लागणार.
होय.
त्यांची भाता शेती होऊ पाहिजे ना.
हो पण एवढ्यात
हा, दर सोडू.
हे मोठे मोठे जरा काढ जरा, शंभरचे टाक.
चल चल, दर काय झालं सांग माका.
किती किती आलं?
काय दर काय आता वाढ दोनशे दहा हो.
किती आलं?
बांगडे सहा शंभर.
तो मोठे वरचे बारके बारके भरलं.
नाही एकच मोठं घातलं तुला काय घाबरू नको.
हे घाल, हे घाल, शंभरचे टाक.
अरे राजा हे बघ, एक
हे कसे
मोठे टाक, मोठे.
दोन तीन चार आणि पाच.
हम्म, हम्म.
हे बघ सहा. हे घे दोनशेचे.
सहा सहा काय
दोनशे बघला.
याचे भरपूर होते.
तुका सौंदर्य होय दोनशेचे.
बांगडे कसे?
बांगडे सहा सात दिले.
शंभराचे ते आणि टाक
खेका
शंभर शंभर कोलबी
ते याच्यात दोन टाक, याच्यात
आणि सरंगो कसो?
दोनशे आठशे.
टाक.
तो आता गप बस, माका काय सांगत राहा नको.
एवढे दे माका,
हा रेग्युलर घेणाऱ्या काय सांगत
तो याच्यात दोनशे टाक.
एवढे एवढे दे माका, मी झुजत बसणार नाही.
राहतात.
एवढे द्यायचे बघ आणि मग ने.
बघू तरी आधी.
हे सर्व भारी आहे. आणि वय टाकले आता जावा जरा हल्ला जरा.
याच्यात दोन टाक, दोन टाक याच्यात टाक. ते माझ्या औषध टाक जरा. ते आता व्हिडिओ काढ त्याच्यात येऊ दे तरी.
एकच हा.
दोन ते आता टाकले ते.
व्हिडिओ बघ कसा येता तो.
हा
होय होय
दोन टाकलेले व्हिडिओ टाक.
दोन टाकलेले व्हिडिओ देऊ काय?
हे घे घे. हो तुमका बांगड्या सौंदर्य कोलंबी दोनशे.
घे सांग घे कसो देतस तो.
ही कोलंबी भारी,
इथे शापच
टाक टाक. अं, नको याच्यात नको, दोन
कोलंबी भारी नादच कुळवा बघ.
हं? कोलबी नको माका, माका ह्यो कसो देतस तो सांग.
एवढं घे माका. चल हे भरून दे, हे भरून दे आता.
गप.
ते भाऊजीकडे जा काकू.
एकदम स्लाइस मध्ये कापा.
मोठो का मामा भाऊजी तो काय तो बारको काढला.
काय आणलेलं नाही
त्याच्यापेक्षा बारको
हे ताजं फक्त आहे गोडी. हे का
त्याच्यापेक्षा लहान असतो.
हो तुका काय झाला?
भाऊजी मोठो हा, मोठो हा बघूया. तो का आकडे तो बघ आडवो तो हा मोठो.
अरे काय म्हणता, बरोबर ना? काय घेतलाय ता सरगो माका महाग सांगू लागली. होय घेतलंय ते. काय खाताना लगेच सपता. <laughs>
हो, ते उभे राहतात बांगडे.
हा <laughs> होय होय
हे सुमत ना पाचशे चारशे एकच बाजूला
ते झाले पण. ओ हम्म
डबल घाल नाही तर गाडी राहू.
बांगडे घेऊचे होते माका, पण जाऊन दे आता. चला मंडळी, आज खूप गर्दी आहे मच्छी मार्केटमध्ये. आपला म्हावरा घेऊन तर झाला, आता जाऊया आपण घरात. बघूया वाटेत काय काय अजून होऊ गावता पावसाचा. आता मी घोणसरी बोलत आहे आणि संतो भात घेता. कधी पेरतलं?
हा, अरे एक तारखे टाइम अजून.
पेरतलं कधी? एक तारीखला.
पावसाचा काय खरा नाही, चार दिवस लागलं पुढे नाही लागलं तर.
ही कसली लिस्ट हा? किती आहेत भाता बघू तरी.
हो
शुभांगी, रत्नागिरी, सोनम, जेस. हे तुम्ही लिहून आणलास काय? हे तुमच्याकडचे?
तुमच्याकडे
आणि एकदा बघू तरी.
हे माझे घे रे जर.
थांबा, घेते दोन मिनिटं.
तुमका पण खायचा खायचा हव्या तर ह्याच्यात बघा घराकडेच.
माझा एक किलो दिलं खयच
थांबा.
किती आले? सातशे किती?
आणि हय हवा डायरेक्ट. एकूण किती आहे ती?
बघ कुठं का बघ जरा.
काय हो, एकूण किती बियाणी आहेत?
हा, तुझं पंचेचाळीस पंचे अजून लिहिलं नाही मी, अजून लिहूची.
लिहिलंच नाही आज? चाळीस पंचेचाळीस कसला घेतास?
चाळीस पंचेचाळीस बियाणे.
कुठं ना इकडे दुसरं
आता लिहून आणला. शुभांगी, शुभांगी आणि रत्नागिरी.
रत्नागिरी आठ शुभांगी, रत्नागिरी आठ.
किती किलो घ्यायचा?
बिर्याणी कसा किलो आता?
शुभांगी कसा किलो हा?
एकशे वीस.
एकशे वीस.
सूर्य एकशे एक किलो दोन दोन किलो.
आणि रत्नागिरी?
रत्नागिरी एकशे दहा वाला. दोन प्रकार आहेत रत्नागिरी.
एक. हा
पंच्याहत्तर वाला येतात शेतकी फार्मातला,
नुसता पंच्याहत्तर.
नुसता पंच्याहत्तर वाला येतात आमच्याकडे नाही.
हा
हा, ह्यातला येतं ना, ह्यातला ह्यातला तर एकशे दहा रुपये.
हा हा
रत्नागिरी
एकशे पंचेचाळीस दिवस.
दीडशे दिवस.
हो, एकशे पंचेचाळीस
बरोबर.
एकशे पंचेचाळीस रुपये.
भाज्याने सांगितलं आधी कोंबो बघूया, भात नंतर घेऊया.
तुम्ही घेतलं ना टाकी पारू द्यायची ना.
ओ कोंबडो मोठो हा?
हा बिर्याणी मसाला वगैरे.
मोठो नाही.
हा घ्या ना.
मोठी साईज नाही हो, मोठी साईज नाही, लहानच आहे.
एकदम मोठे झाले.
तीन चार काय नाही नाही मोठं नाही.
हे नाही, हे कापून.
ओ मोठ्यात मोठं कोंबो द्यावा.
ए काय होतं? मोठा.
पाचशे ऐंशी रुपये.
माका पण एक देवा.
पाचशे पर्यंत.
पहिले सहाशे दिले झाले, पाचशे
दिला दिला दिला.
पाचशे सत्तर रुपये दोन किलो शंभर ग्राम.
नेऊ कसं ह्यो मी? काय रे जोड्यान काय चाललास?
रात्री जोक तरी बोललो मेले.
काय वाचते जोक तू बोलू गो, लगीन तुझा झाला.
रात्री जोक बोललो.
पाठ फिरवले लगेच.
आता झालं.
रो रो तू जोड्यान फोटो काढतोय रो ते.
काय आणलं?
कोंबडो आणलोय बघ.
कशा?
तोच म्हणतो
राखान देव.
कोणाची?
आता कोणाची देतलं थंय राहू जा तू आधी एक फोटो काढतोय.
तू आधी आतमध्ये गाडी येतो वाटेवर
खय चाललं काय?
गाडी आतमध्ये घेऊन जाता.
नाही तर
चाललंस काय?
गाडी
लोऱ्यात जाता.
हा आत्याकडे गाडी घेऊन जायची.
हम्म.
ती बघ बघ.
पाऊस पडता.
हो फुल आती पिशव्या बाहेर दिसत ते बघ.
माहित आहे. पावसान गाडी नाही.
चल पण माका टाइम नाही भेटत पुष्पा.
पाऊस ना.
काय गेलं म्हणजे ह्यो घे तर काय बघ काय त्या लगेच फ्राय कर. आणि कोंबडं धर.
ऋषीकडे आज गृहप्रवेश आणि माका उशीर झालो. सगळ्यांचा जेवण झाला पण असा.
कोण काय नाही करत. थांब थांब माझ्यासाठी आधी जागा ठेव. माझ्यासाठी जागा आणून ठेवल्या नाही यार.
हा ते टायमिंग वर इलय बाबा. गरम वडा बघा कसला बासमती आहे ना, तरच खाते. अरे थांब, काय करतं काय?
चला जेवण तर झाला. आता ऋषीचा मस्तपैकी घर बघा कसा आता जबरदस्त बांधल्या ना.
ऋषी, हे ऋषी, हे पार्टी झाली, आता तिखट पार्टी झाली.
आणि यासाठी किचन सेम मुंबई टाईप केलेला.
मंडळी, मगाशी आपण फोंड्यात त्यांचा भात आणला, तर आता आम्ही पेरूक जातो भात. बरेच दिवस झाले आमका भात पेरूक गावत नव्हता पावसामुळे, तर आज थोडा वाज मस्तपैकी उघडला ना, ऊन पण पडला. चल जाऊया. आज बाहेर सगळ्यांनी कपडे सुकत घातले नाहीत मस्त, बऱ्याच दिवसां, दहा बारा दिवसां मस्त दहा एक दिवस पावसाचा. कोणता आहे त्या शुभांगी? हा कासाड्यात गेलाय कवळ्या मारू.
बारा का पंधरा मारलं सांग.
सोळा गावले.
सोळा गावले वा, त्यातली ठेवलेच की नाही काहीतरी?
काय नाही, आमका दोनच ठेवले, तीन ठेवले. यावा भात पेरूया. <laughs> आज पावसान चांगला उघडून दिला ना. चला ते ट्रॅक्टर खाली उतरूचो म्हणजे कंटाळा वैताग येता ट्रॅक्टर खाली उतरूचो. अजून बरेच दिवस ते बघितलेला नाही. मग इलो काय करतास काय?
पुढे आणला
कोणाक हाणायचो, खाली उतरायचो होतो.
आता बाहुबली खाली जा, खाली जा.
थांब थांब थांब.
असती असती दाबून धरा पाटील.
घेवा घेवा. ताट बैल दोन उले.
सहावी सातवी नववी.
जा काढतात.
हा थंय जाऊन काढ असं काय करतो.
हे जाऊन काढ.
एवढं दिसत ना झूम होता ना.
आंबो कसो लागता? आंबो चवदार हा काय? वकमाची दाखव आणि ते बिया दाखव.
सोला काढलेली. आजोबांकडे कर.
आम्ही आम्ही टाकले सुकत तरी.
होय रे जेवण कोयतो द्या.
जा कोयती यांचा चल. हे डोक्या फिरवता.
खाया दिशा.
गावात रवलेलो माणूस ह्यो कोयती नाही का माहिती?
कोयती समजत नाही तुका.
हम्म? <laughs> संजक संजक.
आता काय या राजस्थान म्हणून हकलायला म्हणून काय पाकिस्तान मधनं आता विकले म्हणून दे रा मी तोंडात काय पुळी कशी रे होय नाका होय
आंबे खाल्ल्यान दिले. आंबे आंबे लय खाल्ले.
होय ना.
दाताडीला जरा काय झालं, काय ते चावलं मग वाटतं.
दहा बारा दिवस पाऊस असल्यामुळे लय चिखल झाली हा, त्याच्यामुळे रुपताला वाटतं ट्रॅक्टर.
रुचला रुचता बघ ना आपण.
हम्म जास्त पण रुपता नाही. आणि भात पेरूचा मतलब वरच्या वरच एक दोन इंचच खाना गाव्या एकदाच धरतोय. जास्त पण खोल गेली तर नंतर
पाऊस पुष्कळ पडला ना, त्याच्यामुळे उमळलं ते सगळं.
जास्त पण खोल गेली ना नांगरणी भात करताना पण भात का या तरव काढताना नाकी नाही तुटान येतलो वरच्यावर राहा गो.
हम्म. हा नाक्या.
हम्म.
चिखल आलो, चिखल आहे.
गावला हो बिरमुळा गावला काय?
दगडी आहेत सगळ्या रे, दगडी आहेत सगळे दगडी.
बिरमुळा गावला काय? दगडाच असतले. कुदळान काढू येते कुदळान. पाऊस येऊक झालो परत. हे वरच्यावर नेता रे जरा दाब ना. हा इथं जाऊन दे.
तुम्ही काल मग इथे खायला काढलाय.
आम्ही थैसरला काढलं तकडचे. अरे एवढी मोठी मोठी काढला. हे बघ, हे बघ, हे ना जाड होतं हे बघ, पण आहे ना हे बघ, पण खाली हे ना हे आहे रे, दगडी आहे.
तुम्ही देव पुसता वाटतं दररोज दररोज देव पुसतास.
हा हा मग
तुझ्यागत काय तू काय आता मला मी करते तुला
कोपरो आमचं नांगरून झालो आणि पावसामुळे ना लय चिखल झाले, अजून सुकला नाही हा तसा चिखल सगळं ट्रॅक्टर त्या नांगरांगा धरून राहता. आणि ह्या काढूचा ना लय जीवार येता. असं काय त्या भातात घालून घेशी.
फिनिशिंग देता.
शेंगे शिकलो. फिरव फिरव. मध्ये हा मध्ये
हा ड्रायव्हर चेंज. हळू दाब दाब, चपला चपला थांबव, साईडला लावतो. थांबव थांबव, सोड सोड.
मस्त.
आळशे झाले आहेत दोघावले.
हा जाम जाम नाही पण मानते.
काय नाही, गेल्या वर्षी काय रवलाच नाही.
नाही हो मस्त कॉंग्रॅच्युलेशन. हा छान दोस्त.
आज बरोबर धरले, पहिल्यांदाच धरले.
मस्त मस्त एकदम एक नंबर. काय पण असू दे.
हम्म तुका आजच ताल ये धरू सांगितलं तर धरलंच नाही. चला चला चला, तुमचं काम करा. ए बैलानो येवा.
पण देत नाही.
जा ए ए या दोन बैलांकडनं गुट वळून घे जा. चला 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 आमडा यो काठी काठी घे. अरे काठी घे येदू काठी सरळ यो. तो बैल तर करतो हो पाठी बघता पुढे बघ. उजव्या साईडचो बैल बाहेरचो ना तो लय चावटा. आणि आत आत
अरे मेरन घ्यायचा मेरे नाही मेरन घ्यायचा. आधी आतमधले मार. दाजी बाबा बोलले.
मालक सांगतील तसा.
तुला माहिती आहे? नाही माहिती अरे.
यो यो परत परत परत. जोतकरी दमलो, बैल नाही दमले. परत त्याच्यातच इलाज वाटत.
ना बरोबर आम्ही
तगड्यासारखा बरोबर काय. थांब थांब थांब, पाठी बघ आधी ज्योती वा काय. हा चल चल यो हिर्री चल चल काठी घे दोन मोठी. हिरी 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 यो चल चल चल.
चलतोय चल.
सगळा भात एकदम दुडून टाका. टाक पेरलेला आता.
फिर फिर फिर
फिर रे वर बघ.
मेरे बरोबर. अरे तू ओढ ना.
आता हय मजा येतली, पायाक दगड लागतले तेव्हा.
मी ओढत थांब ना.
हे दगड दमले. हे मला गोटे सगळे जाव को व्यवस्थित उतूर. चल काम बरोबर नाही तुमचा काय.
दोन दगडी जावकच नाही हो. जावकच नाही.
चला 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 चला. दमलाय रे दमले.
तुका काय वाका होत दाया.
आता बाराबरी करते दोघ जण.
वड.
तकडे साईडला लागू देऊ नको, मग खूप पळतलास वेदू बोट. चला लय काम केलास, जाऊया आता.
वायात
वा
वायात जाऊन होतो.
हा चल, माझा पण माझा चप्पल खाया दत्त्या येताना माझा पण चप्पल घेऊन ये दत्त्या.
खाली या.
चला तर मंडळी, अशा प्रकारे आजचा संपूर्ण व्हिडिओ झालो. भात पेरूक व्यवस्थित दिल्या ना, मस्त वाटतं. आज किती दिवसांनी ऊन पडला. आज वेदू वेदू सगळे दमलेत आणि आता आम्ही चाललो घरात. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि Bye bye.
बाय बाय.
माझ्या वाळात दिले दोन बैल वाळात आणलंय धुवक. अगोदर असे जोत झाला ना का बैल धुवायचे माहिती आहे आम्ही.
माहिती आहे.
अगोदर सगळे लोकांना वाळात बैल धुवक जायचे जोत झाला का चिखला नंतर काय.
सगळं मजा कुर्ल्या
पुढे शेळी या कोपरे होत मळे. आम्ही दररोज आहे ना कुर्ल्यांका जाता.
चल चला बाय.
पाणी बघ किती भारी या क्लीन.
चलो
ए चल बाडी चलो काय होय नाही ती का तुका खाली कोणी बोलवल्यान?
चलो. यस तुम्ही त्याचं सिक्रेट स्पॉट करतोय.
चल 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 चल. नैतिक तारे तय.
खुळ्यासारखे करून राहतो तुम्ही. आता तुम्ही व्हिडिओ पण बघले नाही कुर्ले हो.
ए चल चल.
चल झाडे.
कालचे आहेत ते, कालचे आहेत ते.
मग काय खालचे नाही हो.
नो खावचे नाहीत कालचे.
ना लवकर लावलं.
परवा खायचे.
अरे चल.
झाडा नसाला.
दाद्या.